दिल्ली विधानसभेचे निकाल अपेक्षेप्रमाणे आपच्या विरोधात गेले. एकोणीसशे त्र्याण्णव साली शेवटचं सरकार भाजपचं होतं. त्याच्यानंतर जवळपास बत्तीस वर्षांनी भाजपला आता दिल्लीमध्ये राज्य करायची संधी मिळेल. त्यातला गमतीशीर योगायोग असा की एकोणीसशे त्र्याण्णव साली काँग्रेस पराभूत होत असताना जनता दलाने एक अतिशय चलाख खेळी त्यावेळेला केली होती. जनता दल स्पर्धेमध्ये होता, जनता दलाला मतं काही मिळाली नाहीत. तीच गोष्ट आज काँग्रेसने आपच्या बाबत केली. म्हणजे गुजरात असेल, गोवा असेल, जिथे जिथे आपने काँग्रेसची मतं कापायचा प्रयत्न केला होता आतापर्यंतच्या निवडणुकात, तसाच काहीसा प्रयत्न काँग्रेसकडून दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये झाला. एकही जागा काँग्रेसला मिळाली नसेल, पण जवळपास तेरा जागा अशा आहेत की जिथे काँग्रेस उमेदवाराला मत मिळालेली मतं ही भाजप उमेदवाराच्या मतांपेक्षा अधिक आहेत. याचा अर्थ स्वच्छ आहे, आप आणि काँग्रेस यांच्या मतभेदामध्ये दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा जसा लाभ होतो तसा भाजपचा लाभ मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे. याचा अर्थ असा नाही की ते दोन एकत्र लढले असते तर काही चित्र बदललं असतं. कदाचित तसं झालं नसतं, कारण हे काही गणित नाहीये की दोन अधिक दोन चार ज्याच्यामध्ये होतात. हे राजकारण आहे आणि राजकारणामध्ये रसायन जास्त महत्वाचं असतं. एकतर ती आपची एकंदर नाट्यपूर्ण राजकारणाची शैली, त्याला मतदार निश्चितच विटलेले होते. अरविंद केजरीवालांचं सभ्यतेचा आव आणणं, त्याला मतदार कंटाळलेले होते. आणि एवढं सगळं करून स्वच्छतेचा जो काही एक डिंडूम त्यांच्याकडनं बडवला जात होता, तितके ते स्वच्छ नाहीत हेही दिसून येत होतं. त्यामुळे त्या आघाडीवरही हा मोठ्या प्रमाणावरती मार खात होता. ह्या तीन विरोधी जाणाऱ्या गोष्टींच्या बरोबरीने जर आपण जर सेवा दिली असती, म्हणजे दिल्लीतल्या आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न असेल, पर्यावरणाचा प्रदूषणाचा प्रश्न असेल, गटार, रस्ते हे साधे साधे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवरती आप मोठ्या प्रमाणावरती मार खात होता. त्यामुळे त्याचा अर्थ उघड होता, आपलं ही निवडणूक जड जाईल हे सांगितलं जात होतं. आणि भाजपशी जेव्हा लढायचं असतं तेव्हा भाजपची ही एकाशी एक अशी लढाई नसते. भाजपच्या विरुद्ध लढताना नेहमी एक विरुद्ध चार, एक विरुद्ध तीन अशीच ही लढाई असते. म्हणजे आता नायब राज्यपाल सरळ सरळ आपच्या विरोधात लागलेले होते, केंद्रीय यंत्रणा आपच्या विरोधात होत्या, निवडणूक आयोग हा आपला काही सहकार्य करेल अशा पद्धतीचा तटस्थ होता असं प्रमाणपत्र देता येणार नाही. इतकंच काय, हा आत्ताचा केंद्रीय अर्थसंकल्प ज्याचा थेट परिणाम या निवडणुकीवर झालेला आहे असं निश्चितपणे म्हणता येईल. कारण मध्यम वर्ग हा जो आपचा आधार होता तो मोठ्या प्रमाणावरती आपच्या विरोधात गेला आणि त्याचं त्याची दोन प्रमुख कारणं, निवडणुका जाहीर झाल्यानंतर आठव्या वेतन आयोगाची घोषणा करणारं केंद्र सरकार कुठलीही या, याबाबत टीका म्हणा किंवा आक्षेप म्हणा निवडणूक आयोगाने घेतला नाही. कारण दिल्लीमध्ये दिल्ली हे बाबू लोकांचं शहर आहे, मोठ्या प्रमाणावरती सरकारी कर्मचारी राहत असतात राहतात हे मतदार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी आठवा वेतन आयोग हा दिवाळीनंतर लगेच त्याच काळात हा आलेला पाडवा किंवा नवीन वर्षाचा सोहळा असं म्हणता येईल. ती एक उत्साहवर्धक गोष्ट होती. आणि त्याच वेळेला या अर्थसंकल्पामध्ये जी बारा लाखांपर्यंतच्या वजावटीची सवलतीची घोषणा केली आयकरामध्ये, ती तिचा परिणाम मोठ्या प्रमाणावरती निश्चितपणे झालेला दिसतो. आपच्या विरोधात मध्यमवर्ग ज्या ज्या मतदारसंघांमध्ये प्राबल्याने आहे ते मतदारसंघ आप हरलेला आहे. त्याच वेळेला जे मुसलमान असतील, दलित असतील किंवा ज्याला दिल्लीच्या भाषेत बोलायचं झालं तर झुग्गी झोपडी ज्याला म्हणतात अशामध्ये राहणारे गरीब मतदार असतील, त्यांनी आपला पाठिंबा दिला. पण जो एक मध्यमवर्ग, उच्च मध्यमवर्ग जो आपचा इतके दिवस आधार होता, आपच्या तथाकथित मध्यम मार्गी राजकारणाचा पाठीराखा होता, तो आपला सोडून गेलेला दिसतो. आणि आपने ही वेळ स्वतःच्याच हाताने स्वतःवर आणली असं निश्चितपणे म्हणता येईल. भाजपला रोखणं हे आपसाठी नेहमीच अवघड होतं, पण ज्या पद्धतीचं राजकारण आप करत गेला त्यामुळे हे त्यांचं अवघड अति अवघड होऊन बसलं. आपच्या पराभवाला पर्याय नव्हता, तसा पराभव झाला.